रेडबर्ड मोशन पिक्चर प्रस्तुत मराठी चित्रपट अवकारिका काल संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला. कसा आहे हा सिनेमा, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. संत गाडगे महाराज यांनी दिलेल्या स्वच्छतेबाबतचा संदेश हा चित्रपट पुन्हा एकदा आपल्याला देतो. अवकारिका हा मराठी चित्रपट स्वच्छता कामगारांवर आधारित आहे. आपण कचरा कुठे टाकतो, कसे टाकतो, आपण कचरा कोठे टाकायला हवा, आपल्या परिसरातील स्वच्छतेबरोबरच आपल्या मनातील स्वच्छता याबाबत हा चित्रपट भाष्य करतो. चित्रपटाचा नायक सत्या हा सफाई कामगार आहे आणि या सफाई कामगाराच्या जीवनात अनेक घडामोडी घडतात. या घडामोडीवरच हा चित्रपट आधारलेला आहे. आपला परिसर स्वच्छ राहावा याची जबाबदारी जितकी सफाई कामगारांवर आहे तितकीच आपल्यावरही आहे. हा संदेश देणारा हा चित्रपट सर्वांनी पाहावा आणि बोध घ्यावा असा चित्रपट अवकारिका तयार झालाय. याचे दिग्दर्शक अरविंद भोसले यांनी उत्तम प्रकारे या चित्रपटातून सामाजिक संदेश आपल्यापर्यंत पोहोचविला आहे. हा चित्रपट मनोरंजन करणारा नाही तर समाज प्रबोधन करणारा आहे. जे प्रेक्षक हा चित्रपट फक्त मनोरंजनासाठी पाहायला जात असाल तर त्यांनी हा चित्रपट पाहू नये, कारण हा चित्रपट मनोरंजन करत नाही तर सामाजिक विषयावर बोट ठेवतो व आपल्याला स्वच्छतेविषयी मार्गदर्शन करतो. त्यामुळे हा चित्रपट प्रत्येकासाठी नाही, पण प्रत्येकाने पाहावा असा चित्रपट आहे. अभिनयाबाबत बोलायचं झाल्यास या चित्रपटातील सर्वच कलाकार हे नवीन आहेत आणि सर्वच कलाकारांनी आपापले काम ठीकठाकपणे केलेत. या चित्रपटात सत्याची भूमिका साकारणारा अभिनेता विराट मडके याचा अभिनय छान झालाय. तसेच पिया कुसुमकर व स्नेहा बालपांडे यांच्या वाट्याला जास्त दृश्य आली नसली तरी पडद्यावरील त्यांचा वावर छान झालाय. राहुल फलटणकर, प्रफुल्ल कांबळे, नितीन बनसोडे, विनोद कुरुंगळे, काळूराम केनगर, महादेव जाधव व बालकलाकार वैभवी कुटे यांनीही आपापली अभिनयाची जबाबदारी उत्तम पार पाडली. यात महत्वाचे सांगायचे झाल्यास पिंपरी चिंचवड शहरातील प्रसिद्ध डॉक्टर नितीन लोंढे यांचा अभिनय छान जमून आलाय. त्यांनी एका I A S अधिकाऱ्याची भूमिका उत्तम प्रकारे सादर केली आहे. या चित्रपटाचा बराचसा भाग हा पिंपरी चिंचवड शहरात चित्रित केला गेल्याने पिंपरी चिंचवड शहरातील अनेक कलाकार या चित्रपटात आपल्याला पाहावयास मिळतील. चित्रपटातील गाणी चांगली जमून आली आहेत. खास करून कैलास खेर यांचे शेवटचे गाणे चित्रपटाप्रमाणे स्वच्छतेचा संदेश देणारे आहे. समाजासाठी अनेक सामाजिक कार्य होत असतात आणि अशा अनेक सामाजिक कार्यात आपण सहभागी होत असतो. याच भावनेतून प्रेक्षकांनी हा चित्रपट थिएटरमध्ये.